खरात साहेब यांच्याबद्दल काय सांगता?
एक अत्यंत प्रशासनामध्ये चांगलं काम केलेला अधिकारी, ज्याने समाजसेवेची पहिल्यापासून आवड आहे. मागच्या अनेक वर्षापासून ते जरी मुंबईमध्ये असले तरी त्यांचे पाय हे आपल्या भागामध्ये, विशेष करून सिंदखेड राजा तालुका असेल, मेहकर लोणार असेल, या सगळ्या ठिकाणी नेहमीच जमिनीवर राहिले. समाजासोबत सगळ्या लोकांचे कसे कामं होतील, त्यांना मंत्रालयातून चांगल्या स्कीम कशा मिळतील, अशा पद्धतीने ते कार्यरतच राहिले. त्यामुळे एक अत्यंत चांगला उमेदवार या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या या पक्षाकडून दिलेला आहे.
हो, या ठिकाणी आज या ठिकाणी महाविकास आघाडीचं पारडं जड दिसतंय, त्याला कारण काय?
या ठिकाणचा आमदार हा 3 वेळेस सातत्याने निवडून आला, पण आपण पाहिलं की मेहकर सारख्या गावात यायला आपल्या भागातून पूलही आतापर्यंत नव्हता, तो या 2-3 वर्षामध्ये झाला. असे अनेक सिंचनाचे कामं असतील, इथं कुठल्याही प्रकारची MIDC नावाचा विषय दिसत नाही, कुठल्याही प्रकारे बेरोजगारांना हटवण्यासाठी काही कामं नाही, कुठल्याही प्रकारे विकास नाही आणि कंटाळले लोक त्याला. 3 वेळेस ती 3 टर्म झाल्यामुळे कंटाळले लोक आहे, त्यामुळे महाविकास आघाडीचं पारडं जड दिसतंय.
खरात साहेबांच्या माध्यमातून कामं होतील का, विकास कामं?
मग कोणाच्या माध्यमातून लोकांना जर निवडून दिलं तर लोक विसरतील पहिल्या लोकांना.
बरं, विरोधक या ठिकाणी आरोप प्रत्यारोप भरपूर या ठिकाणी करतायत, कुठेतरी या ठिकाणी विकासावर मत मागतायत, काय वाटतंय आपल्याला?
देतील ना लोक, विकास व्हायला असेल तर देतील त्याला मत, विकासावर मत.
नाही, कोटी रुपयांचे ते विविध योजनांच्या माध्यमातून आमिष दाखवतायत.
ते आकड्याचे खेळ आहेत सगळे, ते कोटी त्याला मोजता येत नाही. ते शून्य किती असतात कोट्यावर त्यालाही माहित नाही, पण कोटी शब्द लावायचा आपलं मराठीत.
बरं, या जिल्ह्यातली परिस्थिती कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
जिल्ह्यातल्या परिस्थितीत काय महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन करणार आम्ही, दुसरं काय करणार?
आपण ठाम विश्वास आहे की या ठिकाणी महाविकास आघाडीचं या ठिकाणी सरकार या ठिकाणी बसेल.
काय कशा 23 तारखेला तुम्हाला दिसून येईल, बसल नाही बसल 23 तारखेला सगळे पत्ते उघडे होणार आहेत 23 तारखेला निकालातून.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत आदरणीय नरूभाऊ खेडेकर. हे सर्व क्षणचित्र या ठिकाणी मेहकर मतदारसंघामध्ये आपल्याला भेटलेले आहे आणि त्यांच्या निमित्त आपण टिपतोय. ओके, ठीक.
चला येतो.